तर स्वागत आहे मित्रांनो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज जाणार आहोत आपण डॅमवर आणि डॅमवर जायचं मेन कारण आहे का डॅमवर काहीतरी बनत आहे, तर तेच पाहायसाठी आपल्याला जायचं आहे. बाकी आपल्या मागं हे आहे पोट्टे मॅच केलं आणि आमचं खेळणं झालं आता बंद. तर आता आपण जाऊ डॅमवर. बाकी आता समोर पाहू पण काऊन अंधार दिसत आहे. हां, तर पाहू आता डॅमवर जाऊन समोर का का.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
मित्रांनो दोन तीन दिवसा पहिले आलो होतो तर तिथं आपलं का म्हणते त्याला पिपे पूर्ण अशी पिपे ठेवून होते आणि काहीतरी बनवणार होते, तर आपल्याला तेवढं काही तेव्हा दिसलं नाही. आणि आता जाऊन पाहू आपण कसं का बनवणं आहे म्हणून, तर भेटू समोर. तर मित्रांनो आत्ता आलो आपण डॅमवर आणि बहुत दिवसाबाद ब्लॉग बनवतो आहे, त्याचा बी कारण समोर सांगतो. पण आता तुम्हाला एक वस्तू दाखवतो, ते वस्तू आता माझ्या समोरच आहे, तुम्हाला चांगल्या ह्याच्यानं दाखवू. बाकी गरमी बहुत भयानक होत आहे आणि आणि काहीच नाही. हे आहे समोर आपलं म्हणलं तर समोर आहे ते बनवलेला काहीतरी आहे, ते तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो हे आहे, याच्यामध्ये का का बनवणं हे आपल्याला काहीच नाही माहीत. फक्त असं वाट म्हणजे दोन दिवसा पहिले आलो होतो तर असं वाटलं का याच्यात आपलं का म्हणते रे त्याला पिपे लावून नाही वाटलं, पण पिपे हे तिकडे ठेवले आहे. आणि विषय आहे त्याच्या जवळ जाऊन पहा तर तिथं चालू आहे काम. तर आता सध्या आपलं जाणं तर नाही होत, पण थोडं जवळ जाऊन दाखवू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला आता उतरायला लागेल खाली. बाकी ब्लॉग बनवायचा कारण तर कारण नाही बनवायचा कारण ते सांगू शकतो का, जेव्हा आपली अप्रेंटशिप चालू होती तेव्हा म्हणत होतो का अप्रेंटशिप झाल्यावर कंटिन्यू ब्लॉग बनव, पण अप्रेंटशिप खतम झाली आणि त्यानंतर आता असं वाटत आहे का कोणतं तरी काम भेटलं पाहिजे आणि त्याच कामाच्या याच्यामध्ये आता आपण कॅटरिंगच्या कामाला जाता. बाकी आता थोडा खाली उतरायचं आहे, पण पूर्ण दगडं दगड आहे आणि हे आहे ते दगडं, बहुत भारी दगड आहे, म्हणजे खायला पुरी पारच आहे दगडाची. आणि ते आहे तिथं जागा. तर आपण आता जाऊ एकदम जवळ, तर भेटू आपण आता थोडा खाली. तर मित्रांनो आता आपण आलो खाली आणि आपल्या समोर आहे हा जंगल. हा जंगल याचा आहे का आपलं काय म्हणते त्याले, ते त्याची औषधी बनवते, त्याचे पानं हो भुईमुग. आणि हे आहे जागा. बाकी हे पक्षी असं बोंबलत आहे, असं वाटत आहे याचा घर म्हणजे ते काय म्हणते त्याला घरटा आहे का का. बाकी हे आहे का आहे का माहीत नाही, पण थोडं हेवी आहे आणि पाण्यामध्ये पोहू शकते.
तर मित्रांनो हे असं आहे काही, आणि याच्यावर चढून पाहू, पण पडलं तर डायरेक्ट मोबाईल खराब ना, आपले मोबाईल घ्यायला पैसे बी नाही आता सध्या. तर आपण आलो आता वरती चढलो म्हणा. बाकी मच्छी आता काही दिसत नाही, पण हा कोणत्या कामासाठी हाही नाही माहीत आपल्याला. तर तिथपर्यंत आहे, आपण तिथपर्यंत नाही जाऊ शकत, कारण कोणता माणूस काय कोणता माणूस काय म्हणून देईल त्याची गॅरंटी नाही. बाकी आपण चालायला थोडं बळी आहे, हालतही आहे बहुत जास्त. आणि हे आहे ते जागा. बाकी आता एवढ्यातच राहू, कारण की कोणी काय म्हणून दिला फालतू फालतूमध्ये कचरा करण्यामध्ये आपल्याला जास्त आवडत नाही. बाकी मजा बहुत येत आहे लवासाठी. तर जे बी आपले मित्र आहे थोडं एकदा येऊन पहा आपल्या डॅमवर आणि थोडं मजा घ्या याचा. मजा आहे का सजा आहे हे नाही माहीत, पण पाणी बहुत खोल आहे. तर आपण आता भेटू पारीवर, बाकी पाहू का का व्ह्यू आहे याच्यावर.
I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't.
तर मित्रांनो अशा काही होता आजचा आपला व्लॉग. खतम तर नाही झाला, पण आता आता मेन मेन गोष्टी करू आपण. तर मित्रांनो आपला विषय होता का व्लॉग काऊन कंटिन्यू होतो. व्लॉग काऊन कंटिन्यू होते कारण की आपल्याला काम नाही भेटत आहे. आणि हे गोष्ट आता पहिले एक म्हणलो होतो का काम चालू आहे म्हणून आपल्याला व्लॉग बनवायला टाईम नाही भेटत. आता टाईम आहे पण काम नाही. आणि मेन गोष्ट कसं आहे, थोडं आपल्याला प्रॉब्लेमही चालू आहे घरची, त्या ह्याच्यासाठी आपल्याला आत्ता काम करणं जरुरी आहे. तर त्यासाठीच आता आपण व्लॉगकडं थोडं दुर्लक्ष केलं आणि कामाकडं जास्त केलं. तर पाहू आता काम आणि ब्लॉग का का होते आपल्यासोबत समोर. बाकी केस बहुत जास्त वाढले आहे आणि आता ब्लॉग बनवू कंटिन्यू, बस हेच मग एक मनाचं होतं. बाकी तर मोसम बनत आहे पाण्याचा, आणि मोसम कोणाकडं बनत आहे, मोसम बनत आहे तिकडं जंगलाकडं. बाकी विषय तर आता काही राहिला नाही, फक्त आता ब्लॉग पाहत राहा आणि थोडा सपोर्ट राहू द्या, बस एवढंच काही आहे. आणि उद्या करावं लागलं आता कटिंग. आजचा सोमवार होता, त्या याच्यानं आपल्याला काही जाल नाही भेटला. गरमी चांगलीच होत आहे, रात्री पाणी आला तर बढिया आहे अजून. तर मित्रांनो भेटू लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये.